कुठलेही अवैध दाखले दिले जाऊ नये, कुठल्याही प्रकारचे सरसगट दाखले दिले जाऊ नये.
तर मात्र आता विचार करायची वेळ आली, ते सुद्धा बोगस आरक्षण खात्यात, त्याच्या विरोधात सुद्धा आता आपल्याला आवाज उठावा लागणार आहे.
आणि आतापर्यंत जे दाखले दिले आहेत त्याची श्वेतपत्रिका काढावी, त्या दाखल्यांच्या संदर्भामध्ये पडताळणी करावी.
त्यानंतर घातलेल्या सगळ्या बोगस जाती ह्या मराठ्यांना बाहेर काढावं लागणार आहे. ज्या टोकाची लढाई लढायची वेळ येईल ती लढायची, पण यांना सुद्धा आता बाहेर काढावं लागणार आहे, कारण हे सुद्धा बोगस आरक्षण खाते.
मराठा आरक्षण जी आरवरून राज्यात वातावरण चांगलेच तापले आहे. अनेक ओबीसी नेते मराठा शब्दाला हरकत घेत आहे. यामुळे ओबीसीचं आरक्षण धोक्यात येईल असा त्यांचा दावा आहे. मंत्री छगन भुजबळ यांनी मराठा आरक्षणाच्या जी आर विरोधात दंड थोपटले आहे. तर दुसरीकडे ओबीसी समाजावर अन्याय होऊ देणार नाही असं राज्याच्या पर्यटन मंत्री पंकजा मुंडे म्हणाल्या. त्यांनी मराठ्यांना बोगस प्रमाणपत्र देऊ नका असं सुतोवाच केलं होतं. त्यावर मराठा आंदोलक मनोज जरांगे यांनी इशारा दिलाय. मराठ्यांनी सावध होणे गरजेचे आहे. मराठ्यांनो, ज्याचं राजकीय करिअर मोठं होण्यासाठी तुम्ही प्रयत्न करतात तेच माणसं आपल्या लेकरा बाळाचे कुणबी प्रमाणपत्र त्या प्रमाणपत्रावर आणि त्यांचं मराठ्यांच्या लेकराच्या मुळावर घाव घालण्याचे काम करत असतील, मग आम्ही देखील आमची जात दाखवू. हे लोक त्यांची जात दाखवतात तर आम्ही देखील यांना त्यांच्याच पद्धतीने उत्तर देऊ. यांना सुद्धा आता बाहेर काढू. हे सुद्धा बोगस आरक्षण खात आहे, असा जोरदार हल्लाबोल जरांगे पाटलांनी पंकजा मुंडे यांच्यावर केला.
ऑलरेडी सामाजिक मागासलेल्या वर्गामध्ये आणखी आपण आरक्षणामध्ये लोक घेण्यासाठी सहजतः त्याचं स्वागत होत नाही, पण तरीही ओबीसी समाजाने मोठं मन दाखवून कुणबीच्या नोंदीच्या संदर्भामध्ये ज्या ऑलरेडी आहेत त्याच्याबद्दल आमचं कुठलंही मत नाही, पण कुठलेही अवैध दाखले दिले जाऊ नये, कुठल्याही प्रकारचे सरसगट दाखले दिले जाऊ नये. आणि आतापर्यंत जे दाखले दिले आहेत त्याची श्वेतपत्रिका काढावी, त्या दाखल्यांच्या संदर्भामध्ये पडताळणी करावी, अशा प्रकारची ठाम भूमिका देखील आम्ही घेतलेली आहे.
तर मग आम्हालाही जशाल तसं बोलावंच लागणार आहे, जशाल तसं वागावं लागणार आहे, त्याला आमचा नाविलाज आहे. पण बरं झालं याच्यातून किमान मराठ्यांचे तरी डोळे उघडतील की आपण ज्यांना मोठं करतो तेच आपले लेकरं बाळं मोठे होताना त्यांच्या मानेवरती घाव घालतात. म्हणून ही सुद्धा मराठा समाज शुद्धीवर येणं खूप गरजेचं आहे आणि मराठ्यांनी आता रोख ओळखावा आणि जातच वाचवावी, जातीचे नेते पण वाचवावेत, हेही मराठ्यांनी पुढच्या काळात काम करावं. शेवटी मराठ्यांची बाजू आली, मराठ्यांचा समाज मोठा व्हायला लागला तर हे लोक त्यांची जात दाखवतात आणि आपल्या मतावर निवडून येऊन आपल्या मताचा वापर करून घेऊन आपल्याच विरोधात विष कालवण्याचं काम करतात. म्हणून मराठ्यांनी, मराठवाड्यातल्या मराठ्यांनी आणि सगळ्या मराठ्यांच्या नेत्यांनी, बीड जिल्ह्यातल्याही सगळ्या मराठ्यांच्या नेत्यांनी विचार करणं गरजेचं आहे. तुमच्यासाठी जात महत्त्वाची आहे. आता जात आणि जातीचे लेकरं आणि तो जी आर जिवंत ठेवणं आपली जबाबदारी, सगळ्यांनी एकजुटीने एका बाजूला राहून हे मिळवणं गरजेचं आहे. ते जर आपल्याला बोगस आरक्षण म्हणणार असले खरं असून, तर बोगस खाणारांकडून जे बोगस आरक्षण खाते सोळा टक्के खात्यात आणि वरचं दोन टक्के पन्नास टक्क्याच्या वर सुद्धा हे बोगस आरक्षण खाते, याचाही विचार मग आपल्याला करावा लागणार आहे. आपल्याविषयी आपल्या हक्काच्या नोंदी सरकारी दस्तावेज असून जर ही त्यांची भावना असली तर मात्र आता विचार करायची वेळ आली, ते सुद्धा बोगस आरक्षण खात्यात, त्याच्या विरोधात सुद्धा आता आपल्याला आवाज उठावा लागणार आहे. एकोणीसशे चौऱ्याण्णवला सोळा टक्के आरक्षण आपलं घेतलं, त्याच्यानंतर पन्नास टक्क्याच्या वर सुद्धा दोन टक्के घेतलं, त्यानंतर घातलेल्या सगळ्या बोगस जाती ह्या मराठ्यांना बाहेर काढावं लागणार आहे. ज्या टोकाची लढाई लढायची वेळ येईल ती लढायची, पण यांना सुद्धा आता बाहेर काढावं लागणार आहे, कारण हे सुद्धा बोगस आरक्षण खाते.
या व्हिडिओवर तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि Viral Marathi चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.